हॅलो. हॅलो, सुनीताताई बोलताय?
हो ताई, बोला ना.
हां, मी कल्पना विश्वासराव बोलते काळेवाडीवरून.
बोला ताई, काय म्हणता?
हां, मी अनुभव शेअर केला होता ना अगोदर की पारायण केलं होतं ना मी स्वामींचं.
अच्छा, अच्छा. हां. बरोबर, बरोबर.
21 अध्याय 21 वेळा केलं होतं स्वामी प्रगट दिनाच्या वेळेस.
हं, हं, हं.
तर मुलीला दिवस गेले होते.
हो, हो, हो.
आता मुलीला मुलगी झाली.
अरे वाह! <laughs> किती छान.
12 तारखेला जानेवारी.
जानेवारीतच?
हो, जानेवारीच्या 12 तारखेला झाली.
अरे वाह! लक्ष्मी आली ताई तुमच्याकडे.
हो, लक्ष्मीच आली.
खरंच साक्षात लक्ष्मी आहे बघा.
हो, तेच म्हटलं अनुभव शेअर करायला उशीर झाला.
किती सुंदर अनुभव ताई. लगेच स्वामींनी दिला तुम्हाला अनुभव हां.
हो. हो, दिला, स्वामींची कृपा.
खरंच स्वामींची कृपा.
हां.
मस्तच, खूप छान अनुभव ताई. मला फार आनंद झाला.
हां.
ज्याला पहिली मुलगी होते ना, त्याचा भाग्योदय झालाच समजा.
हां. हो, माझ्या मुलीला मुलगीच पाहिजे होती.
हो ना ताई.
हां.
खरंच मुलीमध्ये जो आनंद आहे, तो फारच सुंदर अनुभव असतो, एक फिलिंग.
हो. हा, तेच म्हटलं किती दिवस झाले म्हणजे मला अनुभव शेअर करायचा आहे, पण आता हे बाळंतपणाच्या ह्याच्यामध्ये मला वेळच नाही भेटला.
खूप. हो, हो, हो.
आता म्हटलं रविवारी दिवसभर ताई असतात म्हणून मग केला मी आता.
हो, आज तरी पण आज 26 जानेवारी ना ताई.
हो.
मला आज उशीर झाला यायला शाळेतनं.
बरं बरं, thank you.
मी शेअर करते.
तरी पण तुम्ही फोन केला, घेतला माझा.
<laughs> नाही, आता पाहिलं मी आज फोन सायलेंटवरच ठेवते ना दिवसभर आणि आज शाळेत तर एवढे प्रोग्राम काही विचारू नका.
हां. हो हो.
त्यामुळे आज फार उशीर झाला यायला. 4 वाजून गेले आज.
हां हां हां.
मी शेअर करते हां ताई.
ठीक आहे ताई, करा आराम आता तुम्ही.
पण तुम्ही आठवणीने शेअर केला.
हो हो, करा शेअर.
कसं आहे, स्वामींची फार मोठी सेवा केली ताई तुम्ही.
हो.
तुम्हाला नक्कीच स्वामी अजून छान अनुभव देतील बघा.
हो हो, धन्यवाद धन्यवाद.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.